तर मग मला अख्खी लोक बोलतील का नाही, का एकटीच निघली घातली झाली ना आली बघ पुढं. तर मी तिला सांगून सांगून दमले, तर बोलले आता ऊन पण नाही पडला अजून ना, निघतच तर नाही झाले, तर पापड्या तरी कुठल्या करू बरं मी. तर तेवढ्यात म्हातारी चढली निसणी हो, म्हातारी चढली, तिचा पाव पाव तो मोरला, निसन मोरली ना म्हातारी पडली, झाला रे बुवा. आता बोलले या म्हातारीचा करू का ह्या अशा फुलगावाच्या लग्नाला जाऊ. आता नाही का जावं तर जावंच पण कसं होते, जावं भावांचं किती येऊन पडते माहिती आहे ना, ना माहीत जावं तर किती समजे आता गाव दुनियाला माहिती आहे. तर बोलले जावं आता जावं, जावाच्या घरी माहेरी गेले तर तेवढं नाव तरी होईल, बोलले मोठी जाव आली तरी अक्का म्हातारीचं जागे हो. तरी मम्मीनी कसं असं आटपलं ना, बोलले आता बरं ह्या पण कार्यक्रमाचा मला आमंत्रण आलं का नाही, आता ह्या अवतार टाकल्या आता या इथल्या लोकांना राग यायचा आणि इथली पोरा बारा एवढी बोलले आल्या धावा धुपा घेत माझी त्या पण वाजा मग. आता त्यांचा डान्स पण मला पाहायचं होतं, मा पोर पण बोललं मला क्रिकेटच खेळायला जाते, तर बोलले ते तारमाल्यांच्या पोराचं नाव झालं I P L मध्ये, तर त्या मा पण होईल. तर बोलले हो तुला आपण बॅट चोकला दिलेच, तुझी बॅट चोकून आली ना तर तुझा आधी ॲडमिशन आपण त्या शरीरात घेऊ. आणि त्या पोर जर खेळायला पाहिजे बास्का तर काहीतरी खेळता येतच असेल बोलले, तर तो तुला चांगलाच खेळवील तिथं. तर अशी सगळी मी तोडमोड जोरमोड करून करून इकडे गोविलला पोचले आता. तर झाल्या तर दुसरा एक मुद्दा असा मला बोलायचा होता, तर त्या मुरबाडची पोरं मस्त शिकवतात पण त्यांना गा कामाला नाही कमरेचा काठा राहिला नाही जागे, त्यांच्या ट्रेनसाठी पण जुरूप सुद्धा असं प्रयत्न केलं ना तर खरीच रे बा माय अख्खं येणाऱ्या पुढच्या चार पाच काय असतील पिढ्या पिढ्या ना गेलत होती, ते पण तुम्हाला लई धन्यवाद देते खरीच. मग गदिमांची एक कविता आहे की संथ वाहते कृष्णामाई, त्यातल्या शेवटच्या ओळी अशा आहेत की उदंड वाहते अखंड वाहते उदंड पाणी, कुणी न नेई तरीही राणी. नदी मस्त वाहते आपली रानोमाल, पण तिला तुमच्या माळावर तुम्ही नाही ओढून आणली तर ती काही तुमच्या मळ्यात फुलं उगवून देणार नाही. आपलं सुद्धा असं आहे. आता कॉलेज जीवनदीप शैक्षणिक संस्थेच्या ह्या निमित्ताने का होईना आपल्याला खूप मोठी संधी विविध तऱ्हेच्या फॅकल्टीज अवेलेबल झालेल्या आहेत. तुम्ही घरातून आले तुम्हाला काय ओव्हरपडीत आणाल इथे इथलं शिक्षण येणार नाही, नाही का? तुम्हाला हे घरून जबरदस्ती कोणीच आणू शकत नाहीये. तुम्ही किती अभ्यास करायचा आहे, कोणतं क्षेत्र निवडायचं, किती फोकस व्हायचं, that has to be your own decision. You need to be very much focus on that. आणि हे कुणासाठी करायचंय, आपण खूप रट्टाळ वाक्य खूप वर्ष ऐकलेले आई वडिलांसाठी करा. काय आई वडिलांसाठी करायचं नाही, तुम्ही आई वडिलांसाठी काहीच करत नसता, आपण कुणीच केलेलं नाही आई वडिलांसाठी. हे अतिशय काय म्हणतात ना, धांदरट आणि अतिशय खोटारडं वाक्य आहे. आपण जे करतो ते आपल्या स्वतःसाठी करत असतो आणि स्वतःसाठीच करायचे. जे कोणी झाले, आता गेल्या महिन्यात रिझल्ट लागला, म्हणजे फेब्रुवारीला रिझल्ट लागला, मार्चला कोरोना आला, तर काय आई वडिलांसाठी गेलं का? ते आई वडील तर गेलेच ना, धारातीर्थी झाले, ते सरणावर गेले. मग तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं का? नाही ना. आता आपल्याला जे करायचं ते स्वतःसाठी करायचंय, स्वतःला ज- जगवण्यासाठी करायचंय, तुमच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी. असं एक वेळ म्हणू शकतो की ती- त्यांच्यामुळे तुमच्या जीवनात शांती असणार आहे म्हणून तुम्ही त्यांच्यासाठी कराल, पण आई वडिलांसाठी नको. आई वडिलांनी खूप निस्वार्थपणे आपल्याला सगळं शिकवलेलं आहे आणि त्यांनी असं कधीच म्हटलेलं नाही की आमच्यासाठी करा. तर ते वाक्य लावूच नका, मी तुमच्यासाठी फार केले ना, मी आता तुमच्यासाठी कॉलेजला जातो. नाही येत असेल ना आई बाबांच्यासाठी कॉलेजला, तकडे येऊ नका, मग शिवाला घरी बोल.
बंद कराल ना, त्या क्षणाला तुमचा कचरा संपेल. कचरा संपवायचं काम करा. दुसरं, तुम्हाला सगळ्यांना झाडं प्रिय आहे, तो तुमच्या आजूबाजूला आहे. तुमचं मातीशी नातं आहे, कारण तुम्ही अजून ग्रामीण भागात आहात. शहरातल्या लोकांचं मातीशी नातंच, कारण मातीला ते धूळ समजतात आणि त्याच्याकरता व्हॅक्युम क्लीनर आणतात. तुमचं मातीशी जे नातं आहे ना, ते तोडू नका. ते जर तुटलं ना तर तुमच्या करिअरला काही अर्थ नाही. तुमची जी करिअर आहे ना, त्याच्यामध्ये मातीचा स्पर्श असू दे. तो जर असला ना तर तुम्ही सगळे सक्सेसफुल व्हाल, सगळ्यांचा सत्कार होईल. म्हणजे सरांना इथे प्रत्येक मुलाचा इथे सत्कार करायला लागेल, एवढं तुमचं यशस्वी करिअर असेल. तुमच्या आई वडिलांनी जे मातीशी नातं ठेवलंय ना, त्याचं स्मरण करा आणि थोडीशी करिअर त्याच्यात शोधा. तुम्हाला जर त्याच्यामध्ये करिअर शोधायची असेल, ग्रीन करिअर, तर कधीही मला भेटायला या. मी इथे इथेच याच परिसरात असतो. सरांशी कधीही कॉन्टॅक्ट करा, तुमच्या प्रिन्सिपलशी कधीही मला भेटायला या. मी तुम्हाला सगळी मदत करायला तयार आहे, सगळी मदत. पण या मातीशी नातं ठेवा. मला इथे बोलावलं सर, मला बोलायला दिलं याच्याबद्दल धन्यवाद. मला माहिती आहे सर, मी प्राध्यापक असल्यामुळे की मुलांना आता किती अस किती शेवटपर्यंत आलंय, आता त्यांना कार्यक्रम बघायची उत्कंठा लागली आहे. मला बोलवल्याबद्दल धन्यवाद आणि मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद आणि शांतपणे ऐकल्याबद्दल धन्यवाद.